मुंबईत मराठी माणूस एकवटला की तो असे प्रकार उधळून लावतो, मुंबई वाचवतो, असं उद्धव ठाकरे म्हणाले. सरकार फसव्या योजनांचा पाऊस पाडत आहे. आतापर्यंत केलेला कारभार जनता विसरून फसव्या योजनांना बळी पडेल अशी अपेक्षा आहे. बाकीच्या योजनांबद्दल आज मी काही बोलणार नाही, त्याच्याबद्दल जनता बोलते, अनुभव घेते आहे. मला वाटेल तेव्हा मी आदित्य आवाज उठवू. आज मी लाडका मित्र, लाडका कॉन्ट्रॅक्टर, लाडका उद्योगपती योजनेबद्दल बोलणार आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. धारावी पुनर्वसन प्रकल्पावरून उद्धव ठाकरे यांनी काही गंभीर आरोप केले आहेत. धारावीकरांना जिथल्या तिथे पाचशे चौरस फुटाचं हक्काचं घर मिळालं पाहिजे, ही शिवसेनेची आग्रही भूमिका आहे, असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. धारावी एक झोपडपट्टी नाही, वेगळं इंडस्ट्रीयल स्लम आहे, जिथे प्रत्येक घरात मायक्रोस्केलचे उद्योग चालतात. त्यात काही कुंभार, इडलीवाले, चामड्याचे उद्योग करणारे आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत. त्या उद्योगांचं काय करणार हा प्रश्न आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.